प्रभाग क्रमांक आठ माधुपुरा परिसरात रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शुभारंभ. प्रभाग क्रमांक आठ वडजाई रोड ते माधुपुरा परिसरात महानगरपालिका निधी अंतर्गत रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचे नगरसेवक अब्दुल लतीफ अब्दुल हमीद यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील ज्येष्ठ नागरिक हाजी इरफान सेठ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक आठ वडजाई रोड ते माधपुरा परिसरात रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यातील रस्त्यावर चालणे देखील कठीण होत होते. ही सर्व समस्या घेऊन परिसरातील नागरिकांनी नगरसेवक अब्दुल लतीफ अब्दुल हमीद यांच्याकडे गेले असता परिसरातील नागरिकांच्या विनंतीला मान देऊन नगरसेवक अब्दुल लतीफ अब्दुल हमीद यांनी पाठपुरावा करून महानगरपालिका नगरोत्थान निधी अंतर्गत या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देत बुधवारी रोजी रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचे शुभारंभ केले आहे. या रस्ता कामाचे शुभारंभ झाल्याने परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त करत नगरसेवक अब्दुल लतीफ अब्दुल हमीद यांचे आभार मानले आहे. यावेळी हाजी इरफान सेठ पोपटवाले, माजी नगरसेवक अब्दुल लतीफ अब्दुल हमीद, सामाजिक कार्यकर्ते जावीद अब्दुल लतीफ, साबीर हुसेन, मुख्तार अन्सारी, जावीद ड्रायव्हर, इक्बाल अहमद, जिलानी खाटीक, शब्बीर कलीमुल्ला, मसूद कलीमुल्ला आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंबर आठ के उम्मीदवार लल्लू सेठ, इनका वार्ड था बरजई रोड से माधोपुरा तक बहुत रोड खराब हुआ था. हम लोग हम लल्लू सेठ से रिक्वेस्ट किया, उन्होंने आज काम अल्हम्दुलिल्लाह आज काम स्टार्ट किया. तो हम उनको उनका शुक्रिया अदा करते हैं.
सलाम अलैकुम, मैं साबिर हुसैन वार्ड नंबर आठ से बात कर रहा हूँ. वार्ड नंबर आठ में वरजई रोड से माधोपुरा तक ये का रास्ता बहुत ख़राब हो चुका था. इस रास्ते के लिए लल्लू सेठ से राब्ता कायम की इस एरिए के लोग, तो आज लल्लू सेठ अल्हम्दुलिल्लाह वो काम शुरू कर दिए उनकी निधि से और काम और रास्ता क्लियर हो रहा है, का रोड बन रहा है. वार्ड नंबर आठ में बहुत सारे काम थे जो लल्लू सेठ उनकी कोशिश, उनकी मेहनत से करके दिए हम पाँच साल, उनका हम शुक्रिया अदा करते तहे दिल से.